रेल्वेमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होऊन देखील सेवेत सामावून न घेतल्याने आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना काही उमेदवारांनी Shaurya मराठीशी बोलताना व्यक्त केली आहे. रेल्वेच्या नियमाप्रमाणे नोकर भरतीसाठी आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण करून वैद्यकीय तपासणी अहवाल मिळाल्यानंतरही रेल्वेच्या सेवेत सामावून घेतले जात नसल्याने आणि विचारणा केल्यास उलटसुलट उत्तरं दिली जात असल्याने काही तरुणांनी न्याय मिळवण्यासाठी खटला दाखल केला आहे. या तरुणांशी Shaurya Marathi प्रतिनिधीने संवाद साधला.
सांगा, तुम्ही फॉर्म वगैरे कधी भरला होता त्याचा?
आम्ही नोटिफिकेशन हे 2007 साली निघालेलं होतं. त्यामध्ये आम्ही 2007 साली एक ॲप्लिकेशन भरलेलं होतं. त्याच्यानंतर रेल्वेने ही एक्झाम 2011मध्ये घेण्यात आलेली होती आणि पूर्ण प्रोसिजर ही आमची 2011 ते 12मध्ये मेडिकल पूर्ण झालेलं होतं आणि पूर्ण सिलेक्शन झाल्यानंतरसुद्धा त्यांनी आमची अपॉइंटमेंट अजूनपर्यंत दिलेली नाही.
हं,
आजपर्यंत आम्ही भरपूर वेळा म्हणजे शासनाला न्याय मागितला, रेल्वे बोर्डमध्ये जाऊन आलो, अधिकारी लोकांना भेटलो.
हं, हं.
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबई तुमची भरती सेंट्रल रेल्वेला झालेली आहे, तुम्ही त्या अधिकारी लोकांना जाऊन भेटा तिथं.
हं.
आम्ही त्यांना पण भेटलो, पण ते सेंट्रल रेल्वे आम्हाला दिल्लीला पाठवते, दिल्ली आम्हाला सेंट्रल रेल्वेला पाठवते आणि हे लोक आम्हाला असं फिरवमध्ये आमचा वेळ यांनी बरबाद केला.
ओके. ओके.
त्याच्यानंतर आम्ही कॅट कोर्टमध्ये गेलो, तिथं पण न्याय मागितला.
हं.
त्याच्यानंतर कॅटने आम्हाला हायकोर्टमध्ये पाठवलं.
ओके.
आज आमची हायकोर्टमध्ये Case चालू आहे फायनल स्टेजवरती.
ओके.
सरकारचं काय, सरकार बोलते आम्ही तुम्हाला घेणार, फक्त एवढंच आश्वासन देते. बाकीचे अधिकारी वर्ग आहे ते आम्हाला फक्त फिरवतच बसता येते.
हं.
काही म्हणजे अपॉइंटमेंट स्टेजवरती आम्हाला ते सांगतात की तुम्ही 20% आहे किंवा तुम्हाला कम मार्क्स आहे. मग कम मार्क्स जर आम्हाला आहे, जसं तुम्ही 20% आहे, कम मार्क्स आहे, पण त्या लोकांची तुम्ही मेडिकल नाही केल्या जात.
बरोबर.
आज रोजी यांनी आमची मेडिकल करून घेतलेली आहे अपॉइंटमेंट स्टेजवरती.
हं.
त्यांनी आम्हाला 3 महिन्याच्या आतमध्ये जॉईनिंग द्यायला पाहिजे होती. ते एकूण 300 मुलं आहेत की त्यांना आजपर्यंत जॉईनिंग दिलेली नाही रेल्वेने.
तर सरकारशी म्हणजे सरकारशी काही आमचं वैर नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकार म्हणजे एकदम उच्च पदस्थ आहे सरकार. आमची भरती प्रक्रिया फक्त मध्य रेल्वेची आहे. मध्य रेल्वे आमचं हेडक्वार्टर आहे. हेडक्वार्टर म्हणजे जिथून आमची भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. तर सरकारपर्यंत आम्हाला काहीच म्हणणं नाही आमचं. आम्हाला आमचं प्रशासनाने जे आमच्या भरती प्रक्रियेशी संबंधित जे विभाग आहेत, जसं रेल भवन झालं, रेल्वे बोर्ड झालं, रेल मंत्रालय झालं, किंवा मग आमचं हेडक्वार्टर जिथे आमची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती मध्य रेल्वे मुंबई, तिथून जर आम्हाला योग्य न्याय मिळतो आहे आणि तर आम्हाला कोणाशीच काही
प्रॉब्लेम नाही.
घेणं देणं नाही आहे.
ओके.
कारण आजच्या एवढ्या स्पर्धात्मक युगामध्ये एक साधी नोकरी मिळवणं किंवा आपला परिवार घेऊन चालणं ही भरपूर जिकरीचं होऊन गेलेलं आहे.
मला
आणि आमच्या भरतीतली एक अजून विशेष गोष्ट अशी आहे की आमची जी भरती होती ही 8वी पासवर सर्वात शेवटची भरती होती. याच्यानंतर प्रशासनाने शैक्षणिक पात्रता वाढवून कमीत कमी मर्यादा 10वी पास ठेवलेली आहे. म्हणजे आमच्यातलेही काही उमेदवार असे आहेत आमच्या सकट की जे 8वी पास पण आहेत आणि ही नोकरी मिळेल लवकरात लवकर याच्यासाठी दुसरीकडे कुठे ॲप्लिकेशन भरूनही शकत आहे. आणि त्याच्यातलेही काही उमेदवार असे आहे की जे 8वी पास तर आहेच आहे, वरतून त्यांची वयोमर्यादाही वाढून गेलेली आहे. त्याच्यातले आम्ही सुद्धा आहे. तर आम्हाला भविष्यामध्ये सरकारी नोकरी मिळवण्याचा कुठला दुसरा मार्ग उपलब्ध नाही आहे. आमच्या परिवाराला आणि एवढ्या स्पर्धात्मक युगामध्ये सुरळीत जीवन जगण्यात यावं अशीच आमची एक इच्छा आहे आणि असाच न्याय आम्हाला उच्च न्यायालयाकडून मिळेल अशी आमची इच्छा आहे. आणि त्याचप्रकारे मग तिथून जे ऑर्डर आमची म्हणजे आम्हाला न्याय नाही भेटला ती आम्ही पुढे अपिलात गेलेलो आहे, तर ती 2017मध्ये केलेली आहे. म्हणजे असे जवळपास 5-6 वर्ष होऊन गेलेले आहे केसला. तर हायकोर्टामध्ये जे हिअरिंग झालेले आहेत की जसं Case फाईल करणे किंवा ऑब्जेक्शन वगैरे काही असतात, काही कागदपत्रांची पूर्तता, अशामध्ये म्हणजे जवळपास 4-5 हिअरिंग होऊन गेलेले आहेत कोर्टाच्या. कारण फक्त म्हणजे न्यायालय पण सगळ्या गोष्टी पाहते किंवा प्रशासनाला वेळ देत चालते. प्रशासन त्याच्यामध्ये काय त्यांच्या पाहिजे तसे डॉक्युमेंट तयार करून ठेवते आणि ते फाईल करते. जे मुदत दिलेली असते त्यांना त्या मुदत निघून जाते, त्याच्यानंतर ते डॉक्युमेंट फाईल करतात, म्हणजे पुढची तारीख भेटणारच आहे, अशा तारखेवर तारखा चालू होत्या. परंतु काही जजेसची रिटायरमेंट वगैरे होत असते, काही त्यांचे कोर्ट बदलत असतात, त्याच्यामुळे पण वेळ होतो, त्याच्याबद्दल आपल्याला काही हे नाही. पण आता मागच्या हिअरिंगच्या वेळेस चांगली हिअरिंग झालेली आहे. आता पुढची तारीख आम्हाला 14 दिलेली आहे, सॉरी 4 फेब्रुवारी तारीख दिलेली.
14
त्याच्यानंतर काय तो निकाल माहिती पडेल.
मध्ये जे नियम अटी लावलेल्या होत्या सरकारने ते सर्व आम्ही पात्र आहोत, तरीही आम्हाला जॉईनिंग दिली नाही आहे. जे 2008ची पॉलिसी सांगून हे आम्हाला 20% सांगताय.
बरोबर.
20% जे घ्यायचं त्यांना फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. 20% म्हणजे जेवढी टोटल पोस्ट आहे 6413, त्याच्यापेक्षा 20% जास्त पोरं त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी घेतले होते.
हं.
पण ते फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीच होते, त्यांनी ते मेडिकलसाठी पण करून टाकले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की याच्यामध्ये म्हणताय की तुम्ही कमी मार्क आहे तुम्हाला, आणि ते 2016मध्ये यांनी मेरिट लावलेली आहे. मग हे पहिले पॅनल कसे घेतले त्यांनी, 2013पर्यंत पॅनल कसे घेतले, हा सवाल आहे.
आमची मेडिकल पण झाली.